माजी खासदार स्वर्गीय लिंगराज वल्याळ यांच्या जयंती सप्ताहानिमित्त नॉव्हेल कंपनीचे शिलाई मशीनचे वाटप वल्याळ परिवाराच्या वतीनं करण्यात आलं.
सोलापूरच्या राजकारणातील अग्रगण्य आणि लोकप्रिय नेते स्वर्गीय लिंगराज बाल इरय्या वल्याळ यांच्या जयंतीनिमित्त भवानीपेठ येथील श्री नीलकंठेश्वर मंदिरात सकाळी नॉवेल कंपनीचे शिलाई जुकी मशीनचं वितरण माजी नगरसेवक नागेश वल्याळ यांच्या परिवाराच्या वतीनं करण्यात आलं. साध्या शिलाई मशीनवर तुटपुंज्या उत्पादनावर ज्यांची उपजीविका चालत होती त्यांना चांगले उत्पन्न मिळून त्यांचे जीवनमान सुधारावं या हेतूनं अत्याधुनिक आणि हाय स्पीड धर्तीचे नॉवेल कंपनीचे शिलाई मशीनची भेट देण्यात आली. या प्रसंगी पद्मशाली समाजाचे माजी अध्यक्ष हरिबाबू येले, उद्योगपती सिद्धराम गंजी, नीलकंठ समाज विद्यमान अध्यक्ष श्रीनिवास इराबत्ती, विश्वस्त राजाराम बोगयागारू, माजी अध्यक्ष श्रीनिवास वल्याळ, नाभिक समाज माजी अध्यक्ष आनंद सिंगराल, नीलकंठ पतसंस्थेचे chairman Shrinivas Chirlanchi, vice chairman Rajesh Battu Shastri, Parshuram Sandhupatla यांच्या प्रमुख उपस्थितीत देण्यात आलं. या प्रसंगी संदीप वल्याळ, शेखर इराबत्ती, व्यंकी मंजुळे, सुकुमार सिद्धम, नागनाथ येदूर, श्रीकांत बट्टू आदी उपस्थित होते.
नागेश वल्याळ सरांनी खूप मोठी मला मदत केलेली आहे. मी पायच्यावर शिवत होते. माझी मदत गरीब आहे मी. मग बघून माझ्याकडनं मला जीकी मशीन दिलेली आहे. आता गरीब आहे मी, करून खाते, म्हणून त्याच्याने मला खूप मोठी मदत केलेली आहे. त्यांचे धन्यवाद.
मी गरीब परिस्थितीतून आले, मग ते माझ्याकडे मशीन आता नागेश वल्याळ त्यांनी दिलेत मला, त्यांचा लई आभारी मानते मी.